नमस्कार, vyasanacha podcast या आपल्या अत्यंत गरजेच्या आणि महत्त्वाच्या पॉडकास्टमध्ये मी रीमा अमरापूरकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मागच्या भागात आपण बोललो तंबाखूबद्दल, तंबाखू आणि त्याच्या परिणामांबद्दल. मुक्ता जी आपल्याबरोबर आहे, हाय मुक्ता, ती आहे संचालक muktangan vyasanmukti kendra याची, आणि त्याच vyasanmukti केंद्रामुळे हा पॉडकास्ट तुमच्यापर्यंत पोचतोय आणि ज्यांनी आम्हाला मदत केली आहे हे पोचवण्यासाठी त्या आहेत नॅनोमॅग टेक्नॉलॉजीज. सो मागच्या भागात आपण तंबाखू आणि त्याचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम याच्याबद्दल बोललो. तर मुक्ता, तू आम्हाला सांगत होतीस की आपल्या फुफ्फुसावर त्याचे कसे परिणाम होतात, की जे ऑक्सिजन ॲब्झॉर्ब करणारे जे आपल्या सॅक्स असतात, एअर सॅक, त्याच्यावरच परिणाम होतो वगैरे. तर मला एक अत्यंत बेसिक प्रश्न पडला, हां, मी आपलं मागच्या वेळचं कॉन्व्हर्सेशन ऐकल्यावर, की मग आता हे बघ, हे वेप आणि ई सिगरेट असतं की ज्याच्यातून धूर येत नाही, तर नॉर्मली जे तंबाखू स्मोकिंग करतात किंवा तंबाखू हे करतात त्याच्यातून ते ॲक्च्युअल कंटेंट्स आपल्या बॉडीमध्ये जातात आणि म्हणून मग कॅन्सर आणि हे सगळे आजार होतात. पण हे जे वेप किंवा ई सिगरेट आहे ज्याच्यामधून धूर येत नाही, त्याचा काही उपयोग आहे का मग तंबाखू सोडण्यामध्ये, का त्याचा काही परिणाम होतो का अशाच पद्धतीने?
अ, अलीकडे मी बघते की बऱ्याच लोकांना सिगरेट सोडायची इच्छा असते आणि मग ते वेप, ई सिगरेट किंवा इव्हन हुक्का अशा गोष्टी ते ट्राय करायला लागतात. आणि त्यांचं म्हणणं असं असतं की ह्याच्यातनं काहीतरी निकोटीन फिल्टर होऊन येतं का असं काहीतरी ते म्हणतात आणि त्याच्यामुळे ह्याचे दुष्परिणाम नाही किंवा त्याचा धूर येत नाही, त्यामुळे धुरामुळे जे होणारे परिणाम आहेत ते याचे होणार नाहीत. हां, धूर येत नाही हे खरं आहे, पण निकोटीनचे जे दुष्परिणाम असतात ते तर त्यांच्या शरीरावरती होतच असतात.
ओ
मी मुद्दामून जरा डब्ल्यू एच ओनी याच्याबद्दल काय म्हटलंय ते वाचत होते, तर त्यांनी असं म्हटलंय की असा कुठलाही अभ्यास दाखवत नाही की ई सिगरेट किंवा वेपचे आपल्यावरती दुष्परिणाम होत नाहीत. हां, म्हणजे दुष्परिणाम होतातच असं त्यांचं म्हणणं आहे.
आ हां म्हणणं
किंवा हुक्का खूप लोकं ट्राय करतात, तर हे पण मी डब्ल्यू एच ओच्या साईटवरती वाचलं की जे अर्धा एक तासाचं जे काही सेशन असतं त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर सिगरेट इतकं निकोटीन त्या व्यक्तींच्या शरीरामध्ये जात असतं.
माय गॉड, रिअली? पण मग हे जे हुक्का पार्लर्स असतात ते म्हणतात की हे स्ट्रॉबेरी फ्लेवर आणि हे ह्याच्यात काही टोबॅको नाहीये, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
त्याच्यामध्ये निकोटीन असतंच ना, जरी फ्लेवर त्याच्यामध्ये असला तरी.
हो, ओके, हां,
आणि खरं तर मी असं ऐकलंय की महाराष्ट्रामध्ये हुक्का पार्लर्सला बंदी आहे, पण लोक ते विकत घेऊन घरी ते यूज करत असतात.
हो, right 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 right. So basically nicotine is the culprit. म्हणजे आपण जे म्हणतो की धूर दिसला नाही की ते सेफ आहे, तसं ते नाही आहे.
Nicotine is the culprit.
हां, निकोटीन आणि इतर अजून काही जे त्याच्यामध्ये केमिकल्स असतात.
म्हणजे मग इतर इतर कसं कसं तयार करतात ग ते तुला?
असं म्हणतात की जवळजवळ तीन हजार केमिकल्स त्याच्यामध्ये असतात की ज्याच्यामुळे कॅन्सर वगैरे या गोष्टी होत असतात.
ओके.
किंवा बाकी पण ना, म्हणजे आपण आत्तापर्यंत कॅन्सरबद्दल बोललो किंवा लंग्सबद्दल बोललो, हार्टवरती सुद्धा याचा खूप परिणाम होत असतो ना, की हार्टची जी रक्तवाहिनी असते त्याच्यामध्ये डिपॉझिट्स होतात.
राईट राईट. हो.
म्हणजे हार्ट स्मोकर्स किंवा तंबाखू खाणाऱ्यांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण खूप आहे, ब्लड प्रेशरचं म्हणजे हायपर टेन्शनचं प्रमाण आहे, टाईप टू डायबिटीसचं प्रमाण त्यांच्यामध्ये खूप आहे.
ओके.
म्हणजे आजकाल हे जे आपण म्हणतो ना की लाईफस्टाईल डिसीजेस हे सगळे वाढतायत, त्याचं हे मुख्य कारण आहे की तंबाखू, सिगरेट म्हणजे तंबाखूयुक्त पदार्थ हे या सगळ्या आजारांचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे.
ओ. राईट. करेक्ट. आणि मी ना एक सेशन अटेंड केलं होतं ज्याच्यामध्ये तंबाखू किंवा गुटखा वगैरे हा कसा तयार होतो याच्याबद्दल त्या बोलत होत्या. आणि त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये म्हणजे आपण जे फिनाईल वगैरे जे वापरतो, कीटकनाशक वगैरे वगैरे, तसे सगळे एलिमेंट्स असतात ग.
हो हो, म्हणजे जे वेगवेगळे तंबाखूयुक्त पदार्थ असतात ना, म्हणजे सिगरेट असेल किंवा गुटखा असेल, या सगळ्यामध्ये ना इतर खूप घातक रसायनं असतात. की काही उदाहरणं द्यायची झाली तर आर्सेनिक असतं. आर्सेनिक हे एक घातक विष आहे, सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामध्ये अमोनिया असतो, म्हणजे विषारी द्रव्य असतात, त्याच्यामध्ये टॉयलेट क्लीनर्स सारख्या गोष्टी असतात. तर अशा वेगवेगळ्या केमिकल्समुळे हे ह्या गोष्टी अजूनच घातक झालेल्या आहेत.
Right right. सो मग मला सांग की जर एखाद्याला हे सोडायचं असेल तंबाखूचं व्यसन, तर त्यांनी काय केलं पाहिजे ग?
खूप लोकांना ना इच्छा असते की माझं हे खूप आता वर्ष झालंय, त्याचा त्रास होतोय, घरातल्यांना आवडत नाहीये, मला ते सोडायचंय, म्हणून ते त्यांच्या बाजूनी प्रयत्न करत असतात, पण त्यांना ते जमत नसतं. तर ते कसं जमवायचं हे आपण बघूया. त्याआधी मी मार्क ट्वेन नावाचे जे प्रसिद्ध इंग्रजी लेखक होते त्यांचं एक वाक्य सांगते. मार्क ट्वेननी असं म्हटलंय की सिगरेट सोडणं हे खूप सोपं आहे, मी रोज एकदा तरी सोडतोच. तर असं खूप लोकांचं असतं की ते सिगरेट सोडतात, पण ते सोडलेली किती दिवस टिकवतायत हे पण बघणं आवश्यक आहे.
हां. बरोबर.
तर आता आपल्याला बघायला पाहिजे की हे कसं सोडायचं. तर आधी आपण ते का सोडत नाहीये याची कारणं आपण स्वतःच समजून घ्यायची आहेत. खूप लोक कारणं सांगतात की मी जर का तंबाखू खाल्ली नाही किंवा सिगरेट ओढली नाही तर माझं पोट साफ होत नाही किंवा मला वेगवेगळ्या प्रकारचा शारीरिक त्रास होतो. जे काही कारणं आहेत ती त्यांनी स्वतःच आयडेंटिफाय करायची आहेत आणि मग त्या प्रत्येक कारणासाठी आधी त्यांनी मदत घ्यायची आहे की पोट साफ होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, पण किती दिवस नाही होणार ना, दोन दिवस नाही होणार, तीन दिवस नाही होणार, नंतर चौथ्या दिवशी तर होईलच. किंवा याच्यासाठी औषधं उपलब्ध असतात, ते त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन हे सांगू शकतील की मला असा असा त्रास होतोय आणि मग त्याच्यासाठी औषधं घेऊ शकतात.
बरोबर.
लोकांना सिगरेट तंबाखू सोडायला जमत नाही, कारण ते सोडल्यानंतर होणाऱ्या शारीरिक त्रासाला ते घाबरतात,
म्हणजे विड्रॉल सिम्पटम्स आपण जे हं.
विड्रॉल सिम्पटम्सना घाबरतात. या सर्व विड्रॉल सिम्पटम्ससाठी वैद्यकीय मदत उपलब्ध असते आणि ते प्रत्येक आपापल्या फॅमिली डॉक्टरकडे सुद्धा ते घेऊ शकतात. तर मला वाटतं ही पहिली स्टेप की त्यामुळे होणाऱ्या त्रासासाठी आधी डॉक्टरची मदत घेणं.
हं. हं. त्याच्यामध्ये अ, काही असे पर्याय आहेत का, की मध्ये मी ऐकलं होतं की निकोटीन पॅच मिळतो किंवा त्याचे गम्स मिळतात वगैरे, तर ह्याचा खरंच उपयोग होतो का गं?
हां, म्हणजे ह्याला म्हणतात की निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी, की निकोटीनचे विड्रॉल्स त्यांना खूप जास्ती येतात ना.
अच्छा.
निकोटीन जेव्हा बंद होतं तेव्हा वेगवेगळ्या प्रकारे त्यांना त्रास होतो, की अगदी अस्वस्थपणा असेल तसं इतर शारीरिक त्रास. मग त्याच्यासाठी निकोटीनचे च्विंगम मिळतात, की ते जर का ते चावत राहिले तर अगदी थोड्या प्रमाणात त्यांना निकोटीन मिळतं. किंवा निकोटीन पॅचेस असतात. आजकाल जसं लहान मुलं जसं ते जेली स्वीट्स खातात ना, तशा गोळ्या आलेल्या आहेत. तर असे उपायसुद्धा ते करू शकतात. पण शक्यतो हे सुद्धा मला असं वाटतं की वैद्यकीय सल्ल्याने केलेलं चांगलं, की ते त्यांना सूट होणार आहेत का नाही किंवा त्याचं प्रमाण किती घ्यायचंय हे ते डॉक्टरशी बोलून ठरवू शकतात. पण हा सुद्धा एक मार्ग असू शकतो.
हं. हो, पण मला असं वाटतं की एखाद्याने जर निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी जे तू म्हणतेस ती स्वीकारली तरी शरीरामध्ये निकोटीन हे जातच असतं ना, तर मग हे पूर्णपणे सोडणं किंवा निकोटीन आपल्या आयुष्यातून काढून टाकणं is I guess the only way.
हो हो पण ज्यांना खूपच जास्ती विड्रॉल सिम्पटम्स येत आहेत किंवा सोडायचा त्रास होतोय त्यांनी अशा प्रकारे निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी वैद्यकीय सल्ल्याने वापरायला काहीच हरकत नाही. पण ही थेरपी न घेता सुद्धा हे व्यसन सोडणं हे शक्य आहे.
मग घरच्या घरी आम्ही काय करू शकतो जर आम्हाला सोडायचं असेल?
हां, तर पहिलं म्हणजे निश्चय करायचा की मी सोडली, आणि तो निश्चय ना उद्यापासूनचा करायचा नाही. आपल्याकडे खूप लोक असे येतात की मी उद्यापासून सोडली आणि तो उद्या काही येत नाही. तर आजचा दिवस मी तंबाखू, सिगरेट जे काही माझं व्यसन आहे, कुठलंही व्यसन, ते मी करणार नाहीये, असा रोज फक्त एका दिवसाचा निश्चय करायचा. आम्ही लहान असताना ना असे किराणा मालाचे जे दुकानं असायची त्याच्यावरती एक पाटी असायची की आज रोख उद्या उधार. तर हे तसंच आहे की मी आज हे व्यसन करणार नाही, उद्या बघू, उद्याचं उद्या.
हां. हं.
तर हा एक मार्ग आहे की फक्त आजचा दिवस, one day at a time यांनी जाणं. काही लोकांना कमी कमी करत बंद करायला जमतं. दारू किंवा ड्रग्सच्या बाबतीत हे शक्य नाहीये, ते आपल्याला पूर्ण बंद करायला लागतं. पण सिगरेट किंवा तंबाखूच्या बाबतीत थोडं थोडं प्रमाण कमी करून ते बंद करता येतं.
हं.
मग अशा व्यक्तींनी थोडासा अभ्यास करायचा आहे की माझ्या दिवसाला किती सिगरेट्स होतात, मला किती दिवसात त्या बंद करायच्या आहेत, किंवा मी किती पुड्या तंबाखू खातो आणि ते किती दिवसात मला बंद करायचंय, याचा जर का त्यांनी एक चार्ट केला तर असं सुद्धा आपण म्हणतो ना टेपर डाऊन करणं सुद्धा त्यांना शक्य आहे.
आता आपण म्हटलं की एकतीस मे हा वर्ल्ड नो टोबॅको डे असतो, तर मला वाटतं हा खूप चांगला मुहूर्त आहे की हे व्यसन सोडण्यासाठी. तर असा एक प्लॅन आत्तापासून आपण तेव्हापर्यंतचा करू शकतो.
राईट. पण तू मला मगाशी आपण गप्पा मारत होतो तेव्हा सांगत होतीस की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन दरवर्षी अशी थीम देतं, तर यंदाचा जो वर्ल्ड नो टोबॅको डे आहे त्याची थीम काय आहे?
हो, दरवर्षी एक काहीतरी थीम दिली जाते. तर ह्या वर्षीची थीम आहे protecting our children from tobacco industry interference. ही किती महत्त्वाची थीम आहे बघ, की लहान मुलांमध्ये आता हे व्यसन वाढायला लागलंय. अगदी तेरा चौदा वर्षाची मुलं सुद्धा सिगरेट ओढताना आपण बघतोय.
हो.
आणि सिगरेट हे गेटवे ड्रग आहे, त्याच्यापासून सुरुवात होते इतर व्यसनांची. आणि आपण आता बघतो की जी टोबॅको लॉबी आहे ती पण आता खूप स्ट्रॉंग झालेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या जाहिराती, सोशल मीडिया ह्याच्यातनं मुलांना अट्रॅक्ट केलं जातंय. म्हणून डब्ल्यू एच ओ सांगतंय की आपल्या मुलांना याच्यापासून आपल्याला आता प्रोटेक्ट करायचं आहे.
हम्म, हे किती महत्वाचं आहे. जसं सिगरेट ओढण्याबद्दल आपण मागच्याच भागात म्हणलो की आपण थर्ड हँड स्मोक हा आपल्या घरात राहतो आणि त्याचा त्रास आपल्या मुलांना आणि यांना होतो. पण मला सांग की तंबाखू, जसं तू टोबॅको लॉबी म्हणालीस, राईट? सो तंबाखूचं जे शेत असतं आणि त्याचे जे कल्टिवेशन करतात त्याच्यातून खूप पैसा पण मिळतो ना गं, म्हणूनही तंबाखू हे होते. तर याच्याबद्दल तू काय सांगशील की
हे सर्वच व्यसनांच्या बाबतीत आपल्याला दिसतं ना की त्याच्यातनं रेव्हेन्यू मिळतो आणि त्याच्यावर त्यामुळे सरसकट बंदी घातली जात नाही. पण मला ते तंबाखूच्या शेतीवरनं आठवलं की आपल्या महाराष्ट्रात काही भागांमध्ये जिथे तंबाखूची शेती आहे त्याला कधी कुंपण घातलेलं नसतं आणि तिथले लोक असं सांगतात की तंबाखूच्या रोपांना गुरं तोंडच लावत नाहीत. म्हणजे जे गुरांना माहिती आहे ते करतात, ते आपण मात्र माणूस, आपण एवढा हुशार, आपण मात्र ह्या गोष्टी करत असतो.
म्हणजे आपण आपला पैसा देऊन ते घेतो, त्याच्यात अनेक केमिकल्स अजून ऍड करून ते आपल्या शरीरात आपण घेतो, की जे गुरांना कळतं की हे इकडे गेलं तर हे विषारी आहे, आपण हे घेऊ नये. Oh my God, this is such a revelation.
आणि आपल्याकडे ना खूप वेळा असं दिसतं की कळतंय पण वळत नाही, अशी त्यांची खूप अवस्था झालेली असते की हे घातक आहे, हे सोडायचं हे कळत असतं, पण त्यांना सोडता येत नाही.
<laughs> हो हो हो.
तर मी अजून काही टिप्स देते की हे सोडायचं असेल तर काय काय करता येईल.
हम्म हम्म हम्म
हा जो आपण निश्चय करतो ना तंबाखू सोडायचा, तर तो थोडासा सगळ्यांना सांगायचा की आपले जवळचे मित्र, शक्य तर सोशल मीडियावर पण टाकायचा.
हम्म
<laughs> म्हणजे काय होतं, लोकांचं जरा लक्ष राहतं आणि मग त्यामुळे तरी आपण थोडंसं ते तो निश्चय टिकवायचा प्रयत्न करतो.
हम्म
ह्याची जी तल्लफ असते ना ती खूपच स्ट्रॉंग असते आणि त्यामुळे तो निश्चय टिकत नाही ना लोकांचा जास्ती काळ. तर ती तल्लफ आली तर काय करायचं?
तंबाखू सिगरेटवाल्यांना ना एक अशी सवय असते की तोंडात सारखं त्यांना काहीतरी लागतं. तर मग आवळा सुपारी, लवंग अशा काही गोष्टी तोंडात ठेवता येतील. पण याचाही अतिरेक नको, कारण आपल्या तोंडाची जी आतली त्वचा असते ना ती खूप नाजूक असते. जसा त्याच्यावर तंबाखूमुळे दुष्परिणाम होतो तसा या लवंग वगैरे खाल्ल्यामुळे पण दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून मग थोड्या प्रमाणात आपण जेव्हा तल्लफ येते तेव्हा आपण अशा काही वेगळ्या गोष्टी आपण करू शकतो.
हम्म.
दुसरं, जेव्हा तल्लफ येते तेव्हा लगेच कोणाची तरी मदत घ्यायची. आपण एकटंच तो विचार करत बसलो की आता मला हे वाटतंय करावंसं पण मी तो टाळतो, तर हळूहळू आपण त्या विचाराशी खेळत राहतो आणि मग नंतर तो विचार स्ट्रॉंग बनू शकतो. तर त्यापेक्षा आपले कुटुंबीय, जवळचे मित्र यांची आपण मदत घ्यायची. अशा वेळेला त्यांना अगदी आपण सांगायचंय की मी आत्ता मला खूप तल्लफ येतेय तर मी काय करू. मग अशा वेळेला या लोकांनी आपल्या बरोबर राहायचंय, धीर द्यायचा आहे, दुसऱ्या कशात तरी आपलं मन गुंतवायचा प्रयत्न करायचा आहे. तर असं काही गोष्टी आपण तल्लफ आली की त्याच्यातनं बाहेर यायला करू शकतो.
करेक्ट. सो म्हणजे मुक्ता, की जसं दारूच्या बाबतीत तू म्हणाली होतीस की कुटुंब आणि मित्रपरिवार हे महत्त्वाचा रोल बजावत असतात त्या व्यक्तीच्या त्या सोड दारू सोडण्याच्या प्रवासात, तसंच तंबाखूचंही आहे. आणि मला सांग की असं म्हणतात की व्यायामाचे पण या बाब या प्रवासामध्ये खूप चांगले उपयोग होऊ शकतात, तर त्याच्यात काही तथ्य आहे का?
हो हो, एक मी उदाहरणच सांगते की आमच्याकडे एक डॉक्टर आहेत, ते डॉक्टर राजेश त्यांचं नाव, आणि ते मुंबईला राहतात.
हां.
तर त्यांना खूप स्ट्रेस वगैरे होता आणि त्याच्यातच त्यांची तंबाखू सुरू झाली, ती वाढली आणि मग त्यांना खूप लाज वाटायला लागली की मी एवढा डॉक्टर माणूस आणि मी काय ती तंबाखू खातोय. आणि मग त्यांनी आमची मदत घेतली आणि मग हे सगळे उपाय सांगितले. त्याचबरोबर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही भरपूर व्यायाम करा आणि त्यांनी ते सुरू केलं हां, की ते रोज व्यायाम करायला लागले. आणि त्याच्यामुळे काय झालं की अशी छान हॅपी केमिकल्स त्यांना मिळाली ना, की एन्डॉर्फिन्स ज्याला म्हणतात.
हम्म.
आणि त्याच्यामुळे सुद्धा एक तर त्यांचं तंबाखूकडे दुर्लक्ष झालं, कारण ते व्यायामामध्ये वेळ घालवायला लागले, त्याच्यामुळे त्यांना एक आनंद वाढला किंवा असं झालं की त्यांना खूप एकूणच असं बरं वाटायला लागलं, स्ट्रेस त्याच्यामुळे कमी झाला आणि ते आज तंबाखूपासून एक वर्ष दूर आहेत.
वा
आणि ह्याचं श्रेय ते व्यायाम त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केला या गोष्टीला सुद्धा देतात. त्यामुळे आपले जे प्रेक्षक हे ऐकतायत त्यांना माझा हा नक्कीच सल्ला राहील की तुम्हाला कुठलंही व्यसन सोडवायचं असेल तर तुम्ही भरपूर व्यायाम करा.
वा.
व्यसन सोडण्यासाठी त्याची खूप चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म. सो मुक्ता, तू आम्हाला या भागामध्ये खूप साऱ्या टिप्स दिल्यास. हां, म्हणजे डिक्लेअर करा, म्हणजे कारण आपल्याकडे हे आहेच आहे ना, लोक काय म्हणतील <laughs> त्याचा फायदा घ्यायचा आहे आपण, की लोकांना सांगायचं की मी सोडणार आहे. हां, त्याच्यानंतर हळूहळू करत टेपर डाऊन आपण करू शकतो. तंबाखूच्या बाबतीत हे शक्य आहे, त्याच्यामुळे ज्यांना अगदी ड्रास्टिक हे करायचं नसेल ते टेपर डाऊन करू शकतात.
त्याच्यानंतर जर आपल्याला तल्लफ आली तर engage yourself in other things, hobbies असू शकतात हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम करा. I think व्यायाम ना is a solution to nearly all problems. म्हणजे इव्हन डिप्रेशनच्या बाबतीत असं म्हणतात की व्यायाम केला तर फायदा होतो. तू आता सांगतेस की addiction ओव्हरकम करायला सुद्धा व्यायामाचा फायदा होतो. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं जे आत्ता मुक्तानी सांगितलं की एकतीस मे world no tobacco day आहे, तो अत्यंत चांगला मुहूर्त आहे तंबाखू सोडायला. अर्थातच मुक्ताचंच म्हणणं मी आता अंडरलाईन करते की एकतीस मे जरी चांगला दिवस असला, पण तुम्हाला जर आज वाटत असेल की मी आज सोडणार आहे, तर आजपासूनच सोडायला लागा. रोज सकाळी उठून म्हणायचं आजचा दिवस मी नाही पिणार, जे मुक्तानी आपल्याला आत्ता टिपमध्ये सांगितलेलं आहे. So let us go ahead आणि तंबाखूपासून स्वतःच्या मनाला, स्वतःच्या शरीराला आणि स्वतःच्या कुटुंबाला मुक्त करूयात. Thank you so much. Thank you Mukta.